सुरुवातीला तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी doctor Sudarshan Gherde, Maharashtra doctors coordination committee, foreign medical association, Jan Arogya Manch यांच्या माध्यमातून आज आपण ही पत्रकार परिषद घेतोय. पत्रकार परिषदेला उपस्थित डॉक्टर खिलारे सर, जन आरोग्य मंच आहेत आणि किशोर खिलारे सर हे जन आरोग्य मंच काम बघतात आणि डॉक्टर स्नेहा सोनकाठे या आमच्या महाराष्ट्र डॉक्टर्स कोऑर्डिनेटर कमिटीच्या संघटक म्हणून काम बघतात आणि मी स्वतः फॉरेन मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि इकडं विठ्ठल कदम म्हणून आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत.
डॉक्टर किशोर खिलारे.
आपला जो आजचा विषय आहे तो डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या की आत्महत्या याच्या संदर्भानं डॉक्टर्स म्हणून बरेच डॉक्टर्सनी, डॉक्टर्स असोसिएशननी कॅन्डल लाईट आणि कॅन्डल मार्च काढण्यात आला. बीडपासून सांगली, कोल्हापूर, काही पुण्यामध्ये पण काही गोष्टी झाल्या. पण आम्हाला बऱ्याच लोकांचं झालं की कुठल्याही डॉक्टर्स असोसिएशननं अशी कोणतीच पत्रकार परिषद घेतली नाही, म्हणून आम्ही तुमच्या समोर आता आलेलो आहोत. सुरुवातीलाच मी तुमच्या सगळ्यांचं आभार मानतो आणि तुम्ही या पत्रकार परिषदेला आले त्याबद्दल मी तुमचा धन्यवादही व्यक्त करतो. डॉक्टर्स हे सेवेसाठी असतात आणि ज्यावेळेस आपण एखादी सर्व्हिस सेक्टर आपण ज्यावेळेस बघत असतो त्यावेळेस एका डॉक्टरला आपण कुठल्याच बाबतीमध्ये सातत्यानं, म्हणजे एक जनता म्हणून असेल किंवा पेशंट म्हणून असेल किंवा राजकीय माणसं असतील किंवा पोलीस म्हणून असेल किंवा आणि कुठलेही जे काही वर्ग आहे तो सगळ्याचा सगळा वर्ग हा डॉक्टरांना एका वेगळ्या पद्धतीनं बघायला लागलाय. म्हणजे कोरोनामध्ये ज्या डॉक्टरांनी अनेक जणांचे जीव वाचवले, अनेक जणांना या मृत्यूच्या दाढेतून आपण त्यांना बाहेर काढलं. डॉक्टर हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आज तुमच्याकडे किती जरी पैसे असले तरी पैसा हा महत्वाचा नाही. मरणाच्या म्हणजे ज्यावेळेस आपण जन्म घेतो त्यावेळेस पण डॉक्टरच लागतो आणि ज्यावेळेस मृत्यू होतो किंवा मृत्यूच्या बाजूला जातो त्यावेळेस सुद्धा डॉक्टरांचीच गरज लागते. मध्ये असतो तो पैसा, मध्ये असते ती सत्ता, मध्ये असते ती मस्ती, मध्ये असते ते सगळं काही जे काय आहे ते हे राजकारणी सगळ्या विशेषतः सरकारी हॉस्पिटल्समध्ये डॉक्टरांची हॅरेसमेंट होते.
डॉक्टरांवरती अतिशय अन्यायकारकपणे त्यांचा छळ चालू आहे, असं प्रत्येक ठिकाणी चालू आहे. ही फक्त संपदा हे कारण आहे. संपदा मुंडे सारखे महिला असतील आणि जे पुरुष मंडळी जे डॉक्टर्स आहेत त्यांना सुद्धा आणि जे स्टाफ आहे त्यांना सुद्धा अतिशय वाईट पद्धतीनं हे राजकारणी लोक अतिशय वेगळ्या पद्धतीनं ट्रीट करतात, दबाव तंत्राचा वापर करतात आणि या दबाव तंत्रालाच कंटाळून हा प्रशासकीय मर्डर ज्याला म्हणतो आपण, तो प्रशासकीय मर्डर आहे असं मला वाटतं. सातारा जिल्ह्यामध्ये जिथं शिवाजी महाराजांचा वारसा आपल्या महाराष्ट्राला लाभला, त्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं एका स्त्रीचं चारित्र्य हनन होतंय, अशा पद्धतीनं म्हणजे मृत्यूनंतर, मृत्यूच्या आधी तिला वेगळ्या पद्धतीनं म्हणजे तुम्ही रिपोर्ट असे केले पाहिजेत, रिपोर्ट तसे केले पाहिजेत, 220 बीपी जरी असला तरी तो नॉर्मल आहे म्हणून सांगायचं. ही नेमकी माणसं कोणाची होती, काय होते, हा राजकारणाचा भाग झाला, आम्ही त्याच्यामध्ये जाणार नाहीये. पण ज्या संपदाचा मृत्यू दुपारी झालाय असं त्याचे घरचे मंडळी सांगतात. आता हा तपासाचा भाग आहे परत हा मी बोलू नये, पण जर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तुमच्या महिला आयोगाच्या चाकणकरबाई असतील, यांना कोणी अधिकार दिला? ते काय न्यायालय आहेत का? म्हणजे त्या सातत्यानं कोंढव्याचं प्रकरण असू द्या, तुमचं संपदा मुंडेचं प्रकरण असू द्या, हगवण्यांचं प्रकरण असू द्या, म्हणजे महिला आयोगाचा सगळ्यात महत्वाचा रोल काय असतो तर त्याची चौकशी लावणे आणि चौकशी करून घेणे हा रोल आहे मला वाटतं. म्हणजे मला जास्त काही कळत नाही, आम्ही डॉक्टर्स लोक आहोत, पण तुम्ही वकील नाही आहात, तुम्ही कोर्ट नाही आहात, तुम्ही तपासाच्या यंत्रणेमधला भाग नाही आहात, पण तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथं त्याला चमकोगिरी ज्याला म्हणतो, म्हणजे तुम्ही एका महिलांच्या प्रश्नांमध्ये महिलांची बाजू मी तरी बघितलेली नाही, महाराष्ट्रानं बघितलेली नाही. म्हणजे ह्या नेमक्या महिला आयोगाच्या आहेत की त्या पोलीस प्रतिनिधी म्हणून जातात, का आरोपीच्या प्रतिनिधी म्हणून जातात, की राजकीय प्रतिनिधी म्हणून जातात, की बाबा तुम्ही फक्त लाली लिपस्टिक लावताय म्हणून तुम्हाला आम्ही महिला म्हणायचं का? म्हणजे असा प्रश्न आता वर्षा देशपांडे स्वामींनी सुद्धा तो विचारला गेला आहे की तुम्ही फक्त लाली लिपस्टिक लागता म्हणून तुम्हाला आता महिला म्हणायचं का? आणि महिला आयोगाचं नेमकं कारण काय आहे की या प्रश्नाला डायव्हर्जन द्यायचं. पहिलेच त्या महिलेनं माझ्या माहितीप्रमाणे जी माझ्याकडे पत्र आहेत तिनं स्वतः चौकशी अर्ज, म्हणजे हा सगळ्या महाराष्ट्रानं बघितला, हा चौकशी अर्ज तिने स्वतः लिहिलाय की माझ्यावर जी काही चौकशी लावली त्याचं स्पष्टीकरण तिनं दिलेलं आहे. एवढी मोठी म्हणजे तिनं एवढं लिहू शकते म्हणजे ती विद्रोही आहे, तिला त्रास झालेला आहे. उगाच हे कोणी चार बाजूला लिहितं का?
मी तर लिहू शकत नाही. हे 4 पानं तिने लिहिली, का लिहिली? तर तिला त्रास होत होता, घुसमट होत होती या सगळ्या गोष्टींची, म्हणून तिने ती पत्रकार परिषद किंवा ते चौकशी समितीला जिल्हा रुग्णालयाला अर्ज केलेला आहे.
31 तारखेला पहिलं.
त्याच्यानंतर हा तुमचा 19/6 सुद्धा तिने पत्र लिहिलेलं आहे. हे पत्र कदाचित तुमच्याकडे नसेल. त्याच्यामध्ये तिने लिहिलंय की माननीय पोलीस उपअधीक्षक उपविभागीय ऑफिसर, म्हणजे डीवायएसपी जे म्हणतात, डीवायएसपीने हे पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणतात की फलटण ग्रामीण पोलीस ठाणे येथील अधिकाऱ्यांनी अपशब्द वापरले आणि मग तिने तिचं स्पष्टीकरण दिले की कशासाठी, कोणामुळं, का बरं हे ते स्पष्टीकरण तिने त्याच्यामध्ये दिले. स्वतःची तिची सही आहे तिच्या त्या. त्याच्यानंतर तिनं हे जो आयोग काम करतोय म्हणजे ते चौकशी आयोग, त्याच्यावरच तिने परत एक पत्र म्हणजे आरटीआय टाकलाय. त्या आरटीआय सुद्धा तुमच्याकडे नसावा कदाचित. हा आरटीआय तिने टाकलाय की माझ्यावरती 19/6/2025 पासून आज अखेरपर्यंत, म्हणजे जी काही तारीख असेल मला वाटतं 13/8, म्हणजे 13/8/2025 रोजीपर्यंतचा अहवाल तिने मागितलाय. आरटीआयचा तिने मागितलं. हिचा 2 महिन्यानंतर नव्हे तर 3 महिन्यानंतर सुद्धा तिला कुठला अर्ज किंवा कुठलीही गोष्ट तिला स्पष्टीकरण प्रशासनाकडनं दिलेलं नाही. ह्या 3 गोष्टी आपल्याला लक्षात आणून देत आहेत की ती विद्रोही होती, तिला त्रास होत होता आणि म्हणून तिने हे सगळं केलं. आता मला प्रश्न आहे की ज्या रात्री ज्या दिवशी हा मृत्यू झाला त्या दिवशी माझ्या मते भाऊबीज होतं, लक्ष्मीपूजन तर भाऊबीज होतं, लक्ष्मीपूजनला काहीतरी त्यांचं झालं आणि दुसऱ्या दिवशी त्या हॉटेलमध्ये त्या गेल्या, त्यांना बोलवलं गेलं का ते स्पष्ट होईल, पोलिसांचा भाग आहे तो माझा भाग नाही. पण ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला 7 वाजता मृत्यू झाला असं पोलीस सांगताय, पोलीस स्वतः सांगतायत की 7, 7:30 दरम्यान तिचा मृत्यू झाला. पण एका बाजूला 7:30 मृत्यू झाला असं म्हणताय, मग तो तिचा मोबाईल असेल, तिच्या काही गोष्टी असतील, तिचा मोबाईल बंद करणं किंवा ते काही हातात घेणं, हे फॅमिली म्हणतीये त्यांची की 11:15 पर्यंत, 11:13 पर्यंत तिचा लास्ट सीन म्हणजे व्हॉट्सअप चालू होतं. मग हे व्हॉट्सअप कोण चालवत होतं? म्हणजे त्यातले काही मुद्दे त्यांनी त्यातले म्हणजे डिलीट करून टाकले का किंवा कुणी त्यातले उडवले गेले का? म्हणजे हा एक प्रश्न, हा प्रश्न परत वेगळा आहे. पण 11:30 वाजता त्यांना कळवलं जातं आणि तुम्ही या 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 म्हणलं जातं, पण या म्हणत असताना त्यांना कुठलीही कल्पना दिली जात नाही, कुठलीही कल्पना नाही की तुमची मुलीचा मृत्यू झाला, तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे, की तुमची मुलगी आम्ही म्हणजे तिने फाशी घेतलेली आहे, असा कुठलाही मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला नाही. मग यात मला शंका अशी येते की बाबा 7:30 वाजता हे झालंय, 11:30 वाजता तुम्ही त्याला कळवताय आणि तुम्ही या या कुठं आलाय कुठं आलाय, आणि सातत्याने ते वारंवार फोन करून त्यांना म्हणजे त्यांच्या भावाशी मी बोललो तर ते फक्त लोकेशन विचारत होते की तुम्ही कुठेपर्यंत आला, कुठेपर्यंत आला, लोकेशन टाका, कुठेपर्यंत आला, लोकेशन टाका. म्हणजे याचा मतीचा अर्थ काय होतो हे आता तुम्ही आम्ही सांगायची म्हणजे ही विचार करण्याची वेळ आहे.
सुसाईड नोट जी मुलगी एवढं सगळं करू शकते, लिहू शकते, तर तिने एका हातावरती म्हणजे सुसाईड नोट लिहावी का? हे आणखी परत संशयास्पद आहे. एका मुलीनं एवढं सगळं लिहिते ती आणि आपण मृत्यू देत असताना मृत्यूचे म्हणजे मृत्यूला मी आता सामोरं जाणार आहे, त्यावेळेस ती लिहू शकत नाही का? ती बोलू शकली असती, व्हिडिओ पाठवला असता किंवा तिने लिहिलं असतं भरपूर सारं काही, आणि तिला लिहिता येतं हे ह्या सगळ्यावरनं दिसतं. जी मुलगी RTI टाकू शकते, जी मुलगी चौकशी अहवालाचा मागणी करते किंवा चौकशी अहवालाच्या सामोरं जाते, आणि जी मुलगी आपल्या DYSP पत्र लिहिते, हे सगळं करत असताना तिला स्वतःची प्रश्न म्हणजे सुसाईड नोट लिहिता न यावी एवढी तर ती वेडी नव्हती असं मला वाटतं ॲज अ डॉक्टर म्हणून. एका गरीब कुटुंबात जन्माला आलेली मुलगी, ऊसतोड मजुराची मुलगी, तिनं 3 एकर शेतीवरती एखादा डॉक्टर होणं आणि घरातले सगळे डॉक्टर करणं त्या बापाला खरंच माझा सलाम आहे, पण आपण तिला वाचवू शकलो नाही हे दुःखद आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की रुपाली चाकणकर या वारंवार कुठे जातात तर कुठे महिलांचं प्रकरण झालं म्हणजे ती मेली की त्या तिथे जातात. आमचा रोख डॉक्टर असोसिएशनचा त्यांच्यावरच आहे. तुम्ही पोलीस नाही आहेत, तुम्ही कोर्ट नाही आहेत, बरं मुख्यमंत्री काय कोर्ट आहेत तो? मुख्यमंत्र्यांनी तिथं साताऱ्यामध्ये जायचं आणि तिथं सांगायचं की जर हे असे चुकीचे असते तर मी इथं कार्यक्रमाला आलो नसते. अरे तो तुमचा भाग आहे, राजकारणाचा भाग आहे, आम्हाला त्याशी त्यांनी घेणं काय बाबा. ही मुलगी गेली त्याच्याबद्दल तुम्ही एक सकार शब्द सुद्धा काढला नाही. म्हणजे तुम्ही देशाचे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहात, मुख्यमंत्री हा वेगळा भाग झाला, पण तुम्ही गृहमंत्री असून सुद्धा याबद्दल तुम्ही बोलला नाही, याच्याबद्दल आमचा निषेध आहे की मुख्यमंत्र्यांनी हे सगळं प्रकरण हातात घेऊन याच्यावरती SIT ची चौकशी लावावी असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. आता या रुपाली मॅडम याच्याबद्दल जी माहिती आहे आमच्याकडे, अधिकृत माहिती, त्या तिथं जातात आणि त्यानंतर त्या बदनेबरोबर तिथं चॅटिंग होतं, त्या ह्याच्याबरोबर चॅटिंग होतं. अरे बाबा तुम्हाला कोणी सांगितलं तर चॅटिंग आम्ही म्हणलं, बदनेचा मोबाईल कुठे माहिती आहे ना? बदनेनं मोबाईल दिलेला नाही, अजून दिलेला नाही, पोस्टमार्टमचे रिपोर्ट सुद्धा आलेले नाहीत, कुठलं CDR आलेला नाही, आणि या बाई मात्र तिथं जाऊन डायरेक्ट आपल्या आपलं बोलायला लागतात. म्हणजे हे किती घृणास्पद आणि निषेधार्ह आहे की तुम्ही या घटनेमध्ये तुम्ही जबाबदार नाही तर तुम्ही डायव्हर्जन करायला जाता प्रत्येक ठिकाणी, म्हणजे कोंढव्याचं प्रकरण असो, अगवानीचं असो, नाही तर ह्या संपदाचं प्रकरण असू द्या. तर मला एवढंच म्हणायचं आहे की तुमच्या अजून चार्जशीट तयार झाली नाही, PM report आला नाही, अजून कुठला CDR report नाही, आणि तुम्ही अशा पद्धतीने बेताल वक्तव्य करता. या बाबतीत तुमच्या राष्ट्रवादी काय तुमच्या असेल तुमच्यावर कारवाई करेल. रुपाली ठोंबरे पाटलांनी सुद्धा त्यांना सुनावले की बाबा या महिला आयोगाचा आणि राष्ट्रवादीचा काही संबंध नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यामुळे ते आता एकटा पडले, त्यांनी आता त्यांचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं. महिला आयोग काही न्यायालय नाही, मी अगोदरच सांगितलं.
तर मला एवढंच म्हणायचं आहे की या जिल्हा आरोग्य विभाग असेल आमचा, त्याच्याकडे तिने ह्या चौकशी केल्या होत्या, त्याचा अर्ज दिला नाही. SP, DYSP, PI, PSI आणि इतर पोलीस त्यांची बरीच नावं त्याच्यामध्ये लिस्टच्या लिस्ट आहे. आणि मुळात ह्या आयोगाची चौकशी करावी किंवा ही आयोगच आता तुम्ही आरोपींचा आयोग करून टाकावा अशी आमची मागणी आहे. आणि हे सगळं तुम्ही आता पैशाच्या जीवावरती सगळं हे चालू आहे तुमचं दाबणं, प्रत्येक गोष्टीचं कोणाला तरी लपवण्याचा प्रयत्न करताय. तो कारखानदार कोण आहे, मुकादम कोण आहे, ते ह्याच्यामध्ये आरोपी अजून कोण कोण आहेत, फक्त तीनच आरोपी नाही तर कोण कोण आहेत, हे आरोपी अचानकपणे काय येतात, हे सगळं आता सगळ्या महाराष्ट्राला कळालंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की 6 महिन्यापासून जी व्यक्ती प्रशासनाकडे दाद मागत होती, चौकशी समितीच्या अहवालाची सुद्धा प्रत मागत होती की तुमच्यावर माझ्यावर काय कारवाई केली त्याच्याबद्दल तुम्ही बोलले नाही, अपशब्द वापरले म्हणून त्यांनी डीवायएसपी कडे तक्रार केली त्याच्याबद्दल तुमचं उत्तर नाही. म्हणून मला असं वाटतं की हा इन्स्टिट्यूशनल म्हणण्यापेक्षा आपला प्रशासकीय मर्डर आहे आणि याची कसून चौकशी व्हावी आणि आम्ही डॉक्टर्स संपदाच्या पाठीमागं पूर्णपणे ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा आहोत. मी आता आमचे खिलारी सर आहेत त्यांच्याशी, किशोर खिलारी सर जनआरोग्य मंच म्हणून बोलतो. Thank you.
या ठिकाणी आपण असता आपण यांचा जो माणुसकीला काळीमा फासणारी अशी जी त्यांना जो एक प्रकारची हत्या आत्महत्या जो प्रकार सर्व महाराष्ट्राने हा पाहिलेला आहे, ते अत्यंत ही आपल्या सर्वांकरता ही लाजिरवाणी गोष्ट आहे की अशा तऱ्हेच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये घडतात. आणि विशेषतः 19 जून रोजी या डॉक्टरांनी आपलं पहिलं पत्र दिलेलं आहे की ही चौकशी आणि त्या त्यांनी त्यांना काय त्रास होतो हे नमूद केलेलं आहे. याचा अर्थ 19 जूनच्या अगोदरपासून देखील त्यांना त्रास होत होता आणि या पत्रावर कारवाई नाही. या ज्या संस्था अंतर्गत काम करतात ते जे उपजिल्हा फलटणचे रुग्णालय आहे त्या त्यांनी सिव्हिल सर्जन यांच्याकडे देखील त्यांनी तक्रार केली होती, त्यांच्यावर त्यांची चौकशी समिती देखील नेमली होती. त्या चौकशी समितीसमोर त्यांनी आपला जबाब देखील दिला होता. एवढं सगळं घडत असताना सिव्हिल सर्जन देखील यांनी त्यावेळीच काही कारवाई केली नाही. त्या ठिकाणी एका महिला डॉक्टरवर असा छळ करण्यात येतो, त्यावेळेस त्यांनी वास्तविक पाहता ह्याची दखल घेऊन तेव्हा त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती, पण तथापि ह्या व्यवस्थेमध्ये कारवाई केली नाही. या ठिकाणी महिला डॉक्टर ज्या आहेत त्या अजिबात सुरक्षित नाहीये. महिला डॉक्टरचा जो आहे त्याला हिमनगाचा एक टोक आहे की महिला डॉक्टर काम करत असताना अशा तऱ्हेचा जो अन्याय होतो आणि ह्या अन्यायाला हे अशा तऱ्हेचं जे घटना घडते ते कीप अप आईसबर्ग आहे की अशा अनेक घटना घडत असतील पण त्या बाहेर येत नाही. आणि ह्या घटनेमध्ये शेवटी त्या हत्या आणि म्हणजे इन्स्टिट्यूशनल मर्डर जो आहे, संस्थात्मक जो आपण खून म्हणूया अशा प्रकारचा, हा अशा प्रकारच्या आत्महत्येतून त्यांना ते करावं लागतं की आत्महत्या आहे का इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे हे पोलीस तपासामध्ये निष्पन्न होईलच. पण त्याबरोबर असा हा प्रश्न उभा राहतो की ह्या डॉक्टर महिला ज्या आहेत त्या त्या ठिकाणी सुरक्षित आहेत का आणि यांची दखल का घेतली जात नाही.
त्यांनी जी ग्रीव्हन्स कमिटीकडे त्यांनी जी म्हणजे सिव्हिल सर्जन संस्थेकडे त्यांनी जी तक्रार केली होती की मला अशा तऱ्हेच्या ह्या वातावरणामध्ये माझा राजकीय जो दबाव येतो आणि राजकीय यंत्रणांची दबाव करून त्यांना जे खोटे रिपोर्ट किंवा दबावाने रिपोर्ट द्यायला सांगतात, ते अशा तऱ्हेचे जे दबाव आहेत त्या दबावाच्या या प्रशासकीय यंत्रणेने सिव्हिल सर्जन आणि बाकीच्या या यंत्रणेने यांनी वेळीच याची दखल घेतल्या गेली नाही आणि ह्याचं रूपांतर शेवटी या अशा ह्या दुर्दैवी घटनेमध्ये झालेलं आहे. ते अत्यंत वाईट आहे की या यंत्रणेमध्ये एखादी महिला अधिकारी आपली कणखरपणे उभी राहून आपल्या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ती उभी राहते तेव्हा तिला सपोर्ट न देता त्याच्यावर दुर्लक्ष करण्यात येते. ही अतिशय वाईट गोष्ट आहे. विशेषतः डॉक्टरी पेशामध्ये या सर्व्हिसमध्ये हे अशा तऱ्हेच्या घटना घडतात. त्या घटना या सर्व समाजाने आपण सर्वांनी या घटनेकडे आपण सजगपणे पाहिलं पाहिजे आणि अशा घटना होणार नाही यासाठी आपण लक्ष गेलं पाहिजे.
भावानी आहे, भावानी
त्याशिवाय आपण पाहतो की काही लैंगिक ज्या घटना घडतात आणि जे मृत्यूचा प्रकार असते याच्यामध्ये एक तर त्या महिलेचं नाव येत नाही, त्या महिलेचा फोटो येत नाही, एक प्रकारची जी बदनामी केली जाते.
भाऊ आहे मुलीचा.
आता आपण पाहतो की जे काही जे मीडियामध्ये जे आरोपीच्या नातेवाईकांचे वगैरे लांब इंटरव्ह्यू घेतात, तर हे काही राजकीय विरोधक नाही किंवा काही नाही, सत्ताधारी आणि विरोधक यांचे इंटरव्ह्यू घेणं हा एक आरोपी असतात आणि आरोपीच्या काय हा
तुम्ही आता काय करणार आहात? म्हणजे आता तुमचं निवेदन झालं सगळं, पण पुढचा तुमचा पाऊल काय? तुम्ही आंदोलन करणार आहात, काय मागणी काय करणार आहात, की फक्त प्रेस घेऊन थांबणार आहात?
नाही नाही, प्रेस घेऊन नाही. आमच्या मागण्या मी तुम्हाला सांगितलं की याची SIT चौकशी लागू करावी. आता हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्यायालयामध्ये बीड येथे चालवण्यात जावं. त्याच्या भावानी ज्या मागण्या केल्या त्या ह्याला धरूनच आम्ही ह्या ज्या काही 8, 12, 12, 13 मागण्या आहेत त्यातल्या काही मागण्या आहेत की CDR report तिला दिला पाहिजे, तिचं नेमकं फोटोग्राफी केली होती का, म्हणजे हे पूर्ण जोपर्यंत बाहेर येणार नाही तोपर्यंत आपण काहीतरी करणं हे न्यायालयाच्या चौकटीमध्ये राहून आपण करणार आहोत. किंवा प्रायमरी रिपोर्ट सुद्धा अजून म्हणजे 2-4 वेळा तो रिपोर्ट फाडण्यात आलाय आणि तो परत तयार झाला, पण त्याची कॉपी अजून आपल्याकडे आलेली नाही. त्यामुळं
तुम्ही ते बोलताय कधीतरी पोलीस आयुक्तांचा तुम्ही राजीनामा मागणार, रुपाली चाकणकर ज्या आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांचा तुम्ही राजीनामा मागणार.
हा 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 राजीनामा मागितलाच ना आम्ही आता.
त्यांचं जे आहे त्या ह्याच्यामध्ये आपल्याला यामध्ये ह्या ज्या चौकशी आहेत या चौकशी ताबडतोब होणं हे त्यासाठी महत्वाचं आहे. तर ही आमची काही राजकीय परिषद नाही, डॉक्टरांची ही मागणी आहे तर त्यासाठी आहे.
आयोग हा राजकीय नाही, आयोग हा राजकीय नाही.
तर आयोगाने आणि शासनाने या संदर्भामध्ये चौकशी करावी आणि त्याप्रमाणे कारवाई करावी अशी आमची त्या ठिकाणी मागणी राहील. आणि मुख्य म्हणजे मीडियामध्ये देखील जी काही असावी ती जी डॉक्टर महिला आहे तिची काही त्या ठिकाणी अशा तऱ्हेचे काही इंटरव्ह्यू काही बदनामी होणार नाही की अशा तऱ्हेचं देखील पाहून एक जाणीवपणे आणि ज्या ठिकाणी काही ज्या बाबतीमध्ये ज्या काही बातम्या येतात त्या बातमीमध्ये तिच्या बाबतीत ज्या बातम्या येत असताना त्या तिचे काय अपमान होईल आणि लैंगिक बातम्या आहे ह्या याच्यामध्ये छळ झालेला आहे, तिचा त्यानुसार आत्महत्या केलेली आहे. त्या अत्यंत सजगपणे त्यांनी एक माणुसकीचं बघून मीडियामध्ये आणि बाकीच्या लोकांनी जनतेने देखील ह्या प्रकरणाचा त्यांनी विचार केला पाहिजे आणि याची फास्ट ट्रॅकमध्ये जलद गतीने याची तपासणी करावी पाहिजे. आता बदालेसारखा जो उपनिरीक्षक आहे तो त्याचा मोबाईल जो आहे तो त्याचा मोबाईल सापडत कसा नाही, हा एक प्रश्न सर्वसामान्य आपल्यालाही प्रश्न आहे की हे सापडत कसा नाही, म्हणजे काय त्याच्यामध्ये आहे. म्हणजे यामध्ये ते जे दोषी आहेत त्या दोषी जे कल्प्रिट त्याच्यामध्ये जे जे काही आहे त्या दोषीवर निपक्षपणे त्यांनी ती चौकशी करावी आणि माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही अशी विनंती करतो की त्यांनी ह्या प्रकरणाची ताबडतोब फास्ट ट्रॅकपणे चौकशी करावी. तसेच महिला डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांना विशेष संरक्षण देण्यात यावे आणि त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारीची तातडीने दखल घेतली पाहिजे. तातडीने दखल घेतली नाही तर त्यांच्या वरिष्ठ जे अधिकारी असतील त्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे.
डॉक्टर, तुम्ही मीडियातल्या इंटरव्ह्यू बद्दल फार बोलला, म्हणजे मुख्यमंत्रींच्या, तर रुपाली चाकणकर यांनी माध्यमांसमोर ज्या पद्धतीने त्या महिला डॉक्टरच्या पत्नीचं हनन केलेलं आहे, तर रुपाली चाकणकर यांच्या घरासमोर जाऊन डॉक्टर तुमची जी सहकारी पत्नी होती तिच्यासाठी तुम्ही जाब विचारणार आहात का?
नाही, फार नाही, आम्हाला ते राजकीय बद्दल आम्हाला काही मीडियाबद्दल नाही.
नाही, राजकीय नाही, तुमच्या भगिनीसाठी तुम्ही आवाज उठवणार आहात का त्यांच्यासमोर?
राजकीय नाही, आपण विचारू शकतो. हो, जाऊ.
आम्ही वर्तमानपत्रामध्ये हे काही घडत आहे या आपल्या माध्यमातून हे असं घडणं हे चांगलं नाही. या घटनेमध्ये जे महिलाच आपण चौकशी करत असताना महिलेचीच बदनामी होणं आणि महिलेवर अन्याय होणं हे चांगलं नाही असं आम्ही त्या ठिकाणी बोलू शकतो.
हो का, महिला आयोग हा वेगळा आहे, म्हणजे स्वायत्त संस्थासारखं ते आहे महिला आयोग. महिला आयोग काही राजकीय संबंध नाही. आम्ही महिला आयोग वरती डॉक्टर्स असोसिएशन म्हणून आम्ही त्याच्या घरावर काय त्यांच्यावर राजीनामा मागू, त्याच्यावर आंदोलन करू, आम्ही 100% करायला पाहिजे. कारण हे जे काही प्रवृत्ती आहे प्रत्येक ठिकाणी जाऊन आपलं म्हणजे हे करायचं, जाऊन चमकोगिरी करायची, ही थांबली पाहिजे. आज महिला आयोग, तुम्ही आयोग आहात, तुम्ही न्यायालय नाही, म्हणजे मी मगाशी सांगितलं की तुम्ही पोलीस प्रतिनिधी देखील नाही, तुम्ही आरोपींचे प्रतिनिधी म्हणून जाताय. कोंढव्याच्या प्रकरणामध्ये तेच केलं, इथं पण तेच केलं, अगोदर केलं, अजून तुम्ही करसाल, तुम्हाला कोणी अडवणार कोणी नाही आहे. ते अजितदादांचे बघून घेतील, पण आयोग हा वेगळा आहे आणि पक्ष हा वेगळा आहे. आम्ही पक्षावर बोलतच नाही आहे. आम्ही गृहमंत्री आणि आयोग या दोघांना जबाबदार धरतो याच्यामध्ये, की गृहमंत्र्यांनी पोलिसांना हे पूर्ण साताऱ्यामध्ये जे काही चाललंय, हे जे सगळं नाटक चाललंय, म्हणजे त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत जे राजकीय बळी पडलेले आहेत, ते ननवरे कोणी आहेत अजून, तर कोणी बरेच लोक आहेत ज्यांनी आत्महत्या केल्या, ज्यांनी बोटं तोडून पाठवले, ते पण बघा तुम्ही. म्हणजे साताऱ्यात चाललंय काय, म्हणजे बीड म्हणतात लोक, बीड बीड असं, बीड मध्ये असं तसं, अरे बाबा पण इथं बीड व्हायला लागला आमचा आता, ते बिहार व्हायची वेळ आली, बीडचं तर वेगळंच गणित आहे. हा वेगळा विषय आपला. पण माझं म्हणणं आहे की चौकशी करावी. आणि आता मॅडम तुम्हाला त्या कोणत्या मागण्या आहेत त्या मागण्यांबद्दल डॉक्टर स्नेहा सोनकाटे बोलतील आणि नंतर नीरज आमचे डॉक्टर MPCC बोलतील. थोडक्यात थोडक्यात.
सर्वप्रथम डॉक्टर संपदा मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करते. मी देखील मराठवाड्याची मुलगी आहे, मी स्वतः डॉक्टर आहे, प्रॅक्टिस करते. आता सगळ्यात मोठा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न हा आहे की महिला सुरक्षितता, त्याच्याबद्दल कोणी खूप वर्ष झालं म्हणते महिला सुरक्षित राहिली पाहिजे, महिला वर्किंग वुमनला सुरक्षा भेटली पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. पण सरकारी नोकऱ्यांसाठी हे सरकार म्हणतं की सरकारी नोकऱ्या असं आहे तसं आहे, पण महिलांचं जे खरं मानसिक छळ हा सरकारी नोकऱ्यांमध्ये, सरकारी ठिकाणी कामांमध्ये जो झालेला आहे त्याच्यावर कोण बोलणार आहे का? सरकारी नोकरी करणाऱ्याच पुरुषांकडून जर सरकारी नोकरदार महिलेवर हा छळ झालेला असताना हा महाराष्ट्र इतका शांत कसा? हा मला प्रश्न विचारायचा आहे की बघा, महिला आहे म्हणून तिच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करणार का? दुय्यम वागणूक दिली जाणार का? ह्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र जे जे इथले राजकारणी लोक म्हणतात, किती लोक पुढे आले या महिलेसाठी? म्हणजे तिने स्वतः आता बघायला गेलं तर आम्ही 3 ते 4 प्रकारचे तुम्हाला तिचे कागदपत्र दाखवलेले आहेत की ती स्वतः एक मोठी उच्च शिक्षित डॉक्टर होती आणि तिचं बघायला गेलं तर तिचं बॅकग्राऊंड जर बघायला गेलं तर ती खूप संवेदनशील, सेवाभावी आणि जबाबदार डॉक्टर होती. म्हणून तिने 2-3 प्रकारे तिने RTI पण टाकलेला होता, परत पोलीस उपअधीक्षक DYSP असतील, परत सांगलीचा आपलं जिल्हा रुग्णालय साताऱ्याचं असेल त्यांना पत्र दिलेले आहे, वारंवार पत्रव्यवहार तिने केलेला आहे. जो अन्याय तिच्यावर होत होता त्याच्यावर आपण बोलणार आहोत की नाही? म्हणजे वर्किंग वुमन हा अन्याय हा महाराष्ट्रात होतोय, त्याच्यावर कोणीच बोलत नाही. आणि कुणा आरोपी कोण आहेत तुम्हाला माहिती आहे, आरोपीचं नाव घेऊन आता काय सगळ्या महाराष्ट्राला ते माहीत झालंय. पण सरकार म्हणून सरकारची काय जबाबदारी आणि विरोधी पक्षातले विरोधी पक्ष म्हणून हे पुरोगामी जे चेहरे दाखवतात त्यांची काय जबाबदारी? बीडचं म्हणून तुम्ही मराठवाड्यातल्या लोकांकडे अशा पद्धतीने तुम्ही पाहता का? एका बहुजनांच्या पोरीला तुम्ही अशा पद्धतीने मारून टाकतात का? मग ही पुरोगामी चळवळ कुठे महाराष्ट्राची? हा मला सगळ्यांनाच एकंदरीत प्रश्न विचारायचा आहे. किती आपण प्रत्येक मुलीवर अत्याचार झालं कॅन्डल मार्च करतो, हे करतो, ते करतो, पण त्याचं पुढे काय होतंय? हगवणे प्रकरणात पुढे काय झालं? कोंढव्याच्या प्रकरणात पुढे काय झालं? अशा हजारो महिला महाराष्ट्रात नाही देशामध्ये आपलं त्यांनी, मी तर ही हत्या मानतच नाही, आत्महत्या मानतच नाही, ही तर हत्याच आहे प्रशासनाने केलेली आणि ह्या मुजोरल्या राजकारणी लोकांनी घडवून आणलेली ही हत्या. कारण एक मुलगी संवेदनशील असते, डॉक्टर असते म्हणजे ती खूप मोठ्या पदावर जाताना आई वडिलांनी 3 एकर शेतीमध्ये तिला आई मुलाला म्हणजे भावाला तिला शिकवलेलं आहे. इतक्या संवेदनशील घरातून, साध्या गरीब कुटुंबातून ती लोक येतात, म्हणजे तिला असं स्वतःच्या समाजाविषयी जे म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये जे मुलं मुली तिथे येतात शिकायला असतात त्यांना वाटतं की आपण कुठेतरी चांगले पैसे कमवून चांगलं रुग्णसेवा देऊन आपण कुठेतरी सेटल व्हावं, एस्टॅब्लिश व्हावं, कुठे जर लग्न व्हावं, ह्या विचाराने मुलगी रुग्णसेवा देत असते. आपल्या आई वडिलांचं नाव मोठं व्हावं. पुन्हा ती आई वडिलांचं नाव मोठं होत असताना, स्वतः जबाबदार डॉक्टर असताना, चांगली रुग्णसेवा देत असताना जर तिच्यावर घाणेरडे अलिगेशन केले जातात, वारंवार तिला छळ केला जातो, त्रास दिला जातो, मग हे आपलं सामाजिक जबाबदारी आहे का?
तिने जी केलेली तक्रार आहे त्यांना हे सरकार उत्तर देणार आहे का? सरकार दरबारी तिने न्याय मागितलेला आहे, पण सरकारमध्ये लोकप्रतिनिधी उत्तर देणार आहेत का? तिथला जबाबदार माजी खासदार असतील, आजी खासदार असतील, चालू खासदार असतील, तिथले मंत्री असतील, तिथले लोकप्रतिनिधी असतील, तिथला प्रशासन असेल, DYSP असतील, SP असतील, PSI असतील, तिथले PI असतील, तिथले डॉक्टर धुमाळ असतील, आमचा सगळ्यांवर आरोप आहे तुम्ही सगळे एका लाईन मध्ये एका महिलेला त्रास देण्याचा आणि हत्या करण्याचा कट रचलेला आहे, असं आमच्या डॉक्टर असोसिएशन काय महाराष्ट्रातील तमाम जनतेला असं वाटायला लागलं की ही 100% प्रशासनाने घडवून आणलेली हत्या आहे. पण हे आम्ही आता का आम्हाला प्रेस घ्यावे लागते? कारण कुणीच बोलायला तयार नाही. महाराष्ट्रामध्ये ही वारंवार घटना घडते, मग काय शांत बसायचं का? कुणीच बोलायचं नाही का? महिलांवर अन्याय झाले कुणीच बोलायचं नाही का? बीडची आहे म्हणून तिच्यावर बोलायचं नाही का? बीडला वाईट टाकले का तुम्ही? आम्ही सर्वप्रथम सगळ्यांचा जाहीर निषेध करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संपदाचे जे भावानी काही मागण्या केलेल्या आहेत त्याचं लेटर आमच्याकडे आहे. त्यातली प्रमुख मागणी आहे की या SIT ची स्थापना करावी. बघा, मोठ्या मोठ्या प्रकरणामध्ये जिथं समाजाला महाराष्ट्राला न्यायाची अपेक्षा असते तिथं आपण SIT ची मागणी करतो. इथं गौड बंगाल आहे, इथं आम्हाला शंका आहे, त्यामुळे आम्ही SIT ची मागणी तिच्या भावाने केलेली आहे. तिच्या भावाचंच हे लेटर मी वाचून दाखवते. दुसरी मागणी अशी आहे की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावी, बीड न्यायालयामध्ये चालवावी आणि जे आरोपी गोपाल बदने आणि प्रशांत बनकर आहेत यांना लवकरात लवकर फाशी द्यावी, यासाठी तिच्या भावाने पण तसं तक्रार केलेली आहे. आणि वारंवार तक्रार करून DYSPच्या सेवेतून बडतर्फ करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असं संपदाच्या भावाने म्हणलेलं आहे. तसेच पुरावे जप्त करून त्यांना चेन ऑफ कस्टडीची नोंद देण्यात यावी, अशा असंख्य 12 मागण्या संपदाच्या भावांनी केलेल्या आहेत. पण त्यांच्या मागण्याकडे इथला महिला आयोग आणि इथला गृह खातं जर दुर्लक्ष करत असेल तर आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल. न्याय जर रस्त्यावरच उतरून न्याय मिळत असेल तर आम्हाला सर्व महिला डॉक्टरांना रस्त्यावर उतरावं लागेल. धन्यवाद.
नीरज.